नमस्कार मित्रांनो.
मित्रांनो.
आता ताई काय मामाच्या गावाला आली म्हणले चांगली दंग झाली या खेळायला, मस्ती करायला. आता आम्ही गावातल्या म्हणजे आमचं चुलतं कसं आहे तर रानामध्ये तिघंजण आहे ती, आमच्या वडिलांना धरून तिघंजण हिथं आहे ती आणि बाकीचे दोन आहे ती गावामध्ये येते. मग तिकडून आता चालू आहे बघा घरी. घरी आलं की फोनच आला लगे. कोण यायला लागले ग ताई?
पप्पा.
पप्पा यायला लागलाय? काय करावं या माणसाला सांग. हां, आपण आलो लई मागं यायला लागला ना पप्पा.
हा.
कधी यायला लागले ताई?
आता.
आत्ता. तिला सगळं माहित आहे, फोन आल्यावर ही इथंच होती, त्यामुळं लागलं की मला तसं करते.
जाते.
ते अण्णा आले तर वैरण घेऊन पाटरायला. तसं का वाटते <laughs> या बाई, खोड्या तर एक नंबरच असते त्या. ये लागले ते आता त्यांनी पण. आता कशाचं काय कारण आहे काय माहित, असं आलं नाही तर ये लागले ते मागं. नको म्हणलं होतं, राहू दे 2 दिवस. नाही तिथं कोण हे करायचं, कोण कामाचं.
पडची. गाण्या त्या वर कोटाय गाण्या.
तिनं तर एवढा कर केलाय सांगून उपयोग नाही. अन्न म्हणते तर तुमच्या तुम्ही तुमच्याच घरी चांगलं असताय. काय ऐकन अशी झाली या. आता काट घातलं होतं तोंडात, राहू द्या म्हणलं, शाळा पण शिकल सगळंच होईल, राहू दे म्हणते ते. पण पुरकी काय दम काढाना, रात्री उठली होती. मग पप्पा ध्यान झालं तर मी म्हणलं पप्पा ध्यान झाले का, तर लागले रडायला. त्यांचं पण कसं आहे, आता अचानक ठरलं बघा. पाऊस तिकडं पण चालू आहे, इकडं पण चालू आहे. इथलं काय असा उघडलाय पाऊस, पण सकाळ सकाळ चालू होता. पण ते तिकडं पाऊस चालू असून आता थांबून म्हणलं थोड्या वेळानं येतो. आता ती कशासाठी येणार आहे तर काय मला पण माहीतच आहे, पण कसं आहे मी तुम्हाला लगेच सांगणार नाही. ती काय माझ्यासाठी खास वैयक्तिक येणार नाही तर, कारण त्यांचं काम दुसरं आहे, त्यामुळे ती यायला लागली आता. या असता वाटत होतं 2-3 दिवसांनी यावं होतं, पण प्रसंगच असा आला आहे की त्यांना येणं भाग झालं. आता ती कशासाठी यायला लागली तर काय मी सांगतेच तुम्हाला. असं झालं की त्यांच्या लागले पोटात दुखायला. मग इथं आयुर्वेदिक औषध मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, आमच्या गावाला म्हणजे माहेरला औषध भेटतंय ह्याचं मुतखड्याचं, म्हणून आम्ही ह्यानी यायचं होतं. सलग 3 दिवस ते औषध घ्यावं लागतंय. पण त्यांना कसं आहे, सकाळी लवकर म्हणजे आंघोळ न करता किंवा न काय खाता तोंड धुता ते औषध घ्यायचं आहे, त्यामुळं ती यायला लागले. तर आज मुक्काम पडणार त्यांचा. सकाळ औषध घेऊन आम्ही सरळ सकाळ लवकर आम्ही तिकडं जाणार आहे, त्यामुळं ती यायला लागलेत. म्हणजे इकडं येण्याचं कारण तीच आहे.
मला पण पहिल्यांदा फोन केल्यावर म्हणलं मी यायला लागलो, मला सुद्धा प्रश्न पडला कशासाठी यायला लागले तर, काय यायला लागले तर, काय झालं काय नाही. मग माणसाला वाटतं ना काय झालं काय नाही, पण तसं काय नसत नाही. ती यायला लागले ते बरं झालं म्हणलं. यायला लागले तर म्हणल्यावर माझं नियोजन कसं होतं, जरी आता मला रुपाकडे जायला भेटलं नाही तर मी काय करणार होते, अण्णाला एसटीनं नेणार होती. एसटीचा प्रवास पण नको, कारण राख्या दिवशीच इकडे येताना एसटीला गर्दी, बायका म्हणजे राखेला चाललेल्या ती इतकी गर्दी, भयानक गर्दी. असं चढताना उतरताना ते बायका बघितले तर मी तर म्हणलं माझ्यानं काय शक्य होणार नाही, मी काय जात नसते म्हणलं. पण अण्णा म्हणलं आता गर्दी नसेल जातो पुरगीन तू, तुला सोडतो पंढरपूरपासनं, मग आटपाडी गाडीनं डायरेक्ट महोदात उतरा, नाही तर स्टँडवर उतरा. तिथं मनात धुकधुक धुकधुक चालू होती, पण केला मनाचा निश्चय जावं म्हणलं होतं. पण आता ठरलं या योग आला, ह्यानी पण यायला लागले तर. आणि ह्यानी म्हणलं होतं काही दिवस थांबून ते औषध घ्यायचं, पण पोटात दुखायला लागलं, त्रास व्हायला लागला म्हणून यायला लागले ते. येऊ द्या म्हणलं, मग सगळंच काम होतेली, मी पण त्यांच्याबरोबर जाईल आणि ती पण औषध घेतेल. पण ही आता पोटदुखीचं हे असं आयुर्वेदिक राहिलं तर बरं आहे. किती दिवस असं राहायचं, त्यांना त्रास वरचीवर वाढतच चाललाय. ऑपरेशन करायची पण भीती, ऑपरेशन केलं की ते मग एकतर आधू होतं, पोट फाडायचं म्हणजे काही जोक नाही, आणि परत तीच खाडं परत उद्भवणं मग केवढ्यात पडलं तिथंच येतं या फिरून फिरून, मग ते नको वाटतं ना. आता कसं होईल तसं, पण ऑपरेशन व्यतिरिक्त दुसरं काय सल्ला असेल ते आम्ही करतोयच, कोण औषध सांगितलेलं ते घेतोयच, पण ही राही नाही, राहून राहून दुखतं या. मग ते कमरत दुखणं, चमकणं, मग ते पोटात दुखणं, मग गाडीवरचा प्रवास पण त्यांना लई ही नाही, मग ते दुखतं ना पोटात गाडीवर, तिथनं कुठं कच्चा रोड ते असला की ती मग मुतखड्याला मग त्रास होतो, मग ते हल्लं की पोटात दुखतंय, मग त्यांना प्रवास पण लई करू वाटत नाही. तरी पण आता असं त्यांना एवढी कंडिशन बेकार झाली आहे, तिथे एक तर कोण नाही, मी जवळ असली म्हणजे मग कुठं तर आपलं दवाखान्यात ते जाऊन एखादी सलाईन लावली की बरं वाटतं. मग म्हणलं हायच औषध तर घेऊन बघूया म्हणलं काय होतंय काय नाही, म्हणून लागले तर यायला. तर ह्याचं नेमकं कारण हे असं आहे बघा. पुरगी हाय का पडशील आहे बघा, नाही वर पडशील गाण्या
गाणी काय वर नाही, वर गाणी दे मग. हा मारा येणं ते मला पाणी फेकाय येणं.
ये नाही काय माळदावर तिथं हाय तर म्हणून बाई नवीन बांधकाम आहे त्यामुळं कुठं तर इथं मग काय तर हिला माहित आहे की कसं असतंय कसं नाही.
चल तर उतरायचं तर येत नाही.